नवापूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 134वा जयंती कार्यक्रम उत्साहात साजरा. आयोजक विक्की मनुभाऊ बिराडे व मित्रपरिवार यांच्यातर्फे भव्य भीमगीतांचा कार्यक्रम. 1 एप्रिल 2025 रोजी नवापूर शहरातील सरदार चौकात भव्य दिव्य भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. बौद्धवासी मनुकाका वनाजी बिराडे यांच्या प्रेरणेने नवापूर शहराचे सामाजिक कार्यकर्ते तथा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उपजिल्हाध्यक्ष विक्की मनुभाऊ बिराडे व मित्रपरिवाराकडून प्रसिद्ध गायिका आयुष्यमती कडूबाई खरात यांना आमंत्रित करण्यात आले होते. सर्वप्रथम तथागत भगवान गौतम बुद्ध तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला गुलाब पुष्पांनी सुप्रसिद्ध गायिका कडूबाई खरात यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. तदनंतर उपस्थित मान्यवरांनी गुलाब पुष्प अर्पण करून पूजन केले. बौद्धाचार्य दिलीप धिवरे यांनी बुद्धवंदना घेत भीमगीतांचा कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सरदार चौकात संध्याकाळी एकापेक्षा एक अशी भीमगीते सादर होताना संपूर्ण वातावरण भीममय झाले होते. सरदार चौकात नगर परिषद भाग संपूर्ण पुरुष व महिला बौद्ध अनुयायी, सामाजिक पदाधिकारी, राजकीय पदाधिकारी यांची तुफान गर्दी होती. प्रमुख अतिथी म्हणून सुरत येथील सुरेश सोनवणे, अनिल बागले, जितू शिरसाट धुळे, कुणाल सोनवणे सुरत, सुनील वानखेडे शिरपूर, दीपक बागले नंदुरबार, राजभाई बागले नंदुरबार, श्याम वानखेडे सुरत, किरण धिवरे धुळे, कमलाकर मोहिते साक्री आदींसह सुरत, धुळे, शिरपूर, नंदुरबार, बारडोली, साक्री येथील सामाजिक क्षेत्रात पदाधिकारी, उद्योजक भीमगीतांच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजक तथा नवापूर शहरातील विक्की मनुभाऊ बिराडे मित्र परिवार, तरुण मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, भीमनगर ज्येष्ठ सदस्य, तरुण मित्रमंडळ यांनी परिश्रम घेतले.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.